गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हातकणंगले तालुक्यातील आळते येथे पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी प्रवीण रामचंद्र जाधव, वय वर्ष छत्तीस, राहणार राशिवडे, तालुका राधानगरी याला पोलिसांनी ताब्यात घेतले. रात्री उशिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी रोहिणी साळंके मॅडम यांनी भेट देऊन घटनेची माहिती गलजतीने तपास करण्याचे आदेश दिले. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की नराधम प्रवीण रामचंद्र जाधव हा विवाहित असून त्याला नऊ वर्षाचा मुलगा आहे. तो हातकणंगले येथील एका हॉटेलमध्ये वेटरचे काम करतो. मंगळवारी सकाळी तो आळते येथील नातेवाईकांच्या घरी गेला असता दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास त्याने पाच वर्षाच्या बालिकेला बोलवून घेत त्याच्यावर अत्याचार केला. हा प्रकार बालिकेच्या आईने बघितला असता त्यांनी सासऱ्याला घडलेला प्रकार सांगितला. यावेळी वादावादही झाला. दरम्यान शेजारी व आसपासचे लोक जमा झाले. त्यानंतर लोकांनी संशयिताला पोलिसांच्या ताब्यात दिले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.